नमस्कार मैत्रिणींनो, या संक्रांतीला आपण बनवणार आहोत ना कडक ना चिवट, एकदम खमंग आणि खुसखुशीत परफेक्ट tilache ladu. ही रेसिपी इतकी सोपी आहे की पहिल्याच प्रयत्नात लाडू एकदम सुंदर जमतील आणि हे लाडू बराच वेळपर्यंत देखील टिकतात. आजची ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, कारण लाडू जमण्यासाठीची एक सिक्रेट ट्रिक यामध्ये सांगितलेली आहे. तर चला मग रेसिपी सुरू करूया. सर्वात आधी एक कप तीळ पॅनमध्ये घेऊन मंद आचेवर भाजून घेऊया. तीळ सतत हलवत राहा म्हणजे ते जळणार नाहीत. छान खमंग वास आला आणि तीळ थोडे फुलले की गॅस बंद करा आणि आता हे तीळ पूर्णपणे थंड होऊ द्या. त्यानंतर आता मी इथे एक कप बारीक चिरलेला गूळ आणि पाऊण कप शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे देखील आपल्याला मंद आचेवर लालसर रंग येईपर्यंत छान भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्यांची साल काढून मिक्सरमध्ये पल्स मोडवर जाडसर कूट करून घ्यायचा आहे. हा कूट तिळामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता एक पॅन घेऊन आपल्याला त्यामध्ये एक चमचा साजूक तूप आणि एक कप बारीक चिरलेला गूळ टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्यामध्ये दोन छोटे चमचे पाणी टाकायचं आहे आणि एकदम मंद आचेवर हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळल्यानंतर एका बोलमध्ये पाणी घेऊन आपण चेक करणार आहोत की आपला पाक हा परफेक्ट झालेला आहे की नाही. त्यासाठी पाण्यामध्ये थोडं मिश्रण टाकायचं आणि याची गोळी बनली की समजायचं पाक आपला परफेक्ट जमला आहे. ही छोटीशी ट्रिक जर तुम्हाला समजली तर तुमचे देखील लाडू असेच खमंग होतील. आता यामध्ये भाजलेले तीळ आणि शेंगदाणे घालून सगळं नीट एकजीव होईपर्यंत आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम असतानाच पुढची प्रोसेस आपल्याला खूप फास्ट करून घ्यायची आहे. सगळ्यात अगोदर हाताला थोडंसं तूप किंवा पाणी लावून घ्यायचं आहे आणि हातात बसेल तेवढे मिश्रण घेऊन छानपैकी लाडू वळून घ्यायचा आहे. मिश्रण गरम असतानाच हे लाडू इझिली वळले जातात. आपण बघू शकतात की किती सुंदर असे लाडू इथे वळून झालेले आहेत. आणि जरी तुमचं हे मिश्रण थंड झालं तरी घाबरून अजिबात जायचं नाही. तर मंद गॅसवर हे मिश्रण पुन्हा आपण थोडंसं गरम करून घ्यायचं आणि पुन्हा याचे लाडू वळून घेऊ शकतो. तर इथे तुम्हाला दिसतच असेल की किती इझिली हा लाडू ब्रेक सुद्धा होतो आणि आतलं टेक्स्चर पण एकदम सुरेख आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि लाडू कसे झाले ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका खास रेसिपीसोबत. तोपर्यंत तिळगुळ घ्या आणि गोड बोला.